आबिटकर साहेबांनी अगदी भरपूर आमच्यासाठी काळजी घेतली. मी कोल्हापुरापतर सुद्धा पाण्यासाठी अशी करीत गेलो. आता पाण्याची सोय चांगली केली आबिटकर साहेबांनी. ह्या रस्त्याला अशी दगडं धरीत भाविश्रीला आमच्या जाईत आहो आम्ही. मग ह्यो रस्ता काय नाही आबिटकर साहेबांनी केला. आबिटकर साहेबाला इसणारच नाही, इसरणार नाही, माझा जीव आहे तोवर तरी. मला त्या काय नाही एकंदर माझं कसं मूल आहे हे, अशी मला आवड आहे आबिटकर साहेबांची. बसला दारात बसतोय मी, कुठं आता जाईत नाही बाहेर मी.
नाही जात?
नाही.
वय किती आता तुमचं?
माझं वय काय तरी 70च्या पुढं, 70च्या पुढं माझं वय आहे.
अच्छा, अच्छा. तब्येत एकदम चांगली दिसते खरं.
हाय, दवाखाना गोळ्या बिळ्या आहेत व्यवस्थित.
हां.
आता पहिलं हाल झालेलं आहे का आमचं सगळे. पाण्याचं म्हणा, कशाचं म्हणा, सगळ्याच प्रकाराचा हाल. आठवड्यानं आम्ही आंघोळ करीत आहो. ह्या मंगळवारासनं त्या मंगळवाराला आबिटकर साहेबांनी आंघोळ रोज कर म्हणून सांगितलं मला. आता पाण्याची सोय चांगली केली आबिटकर साहेबांनी. ह्या घराला मी शिड्या लावून गुरवाळचं पाणी आणलंय आणि शिडीवनं घागरी दोन घेऊन चढलोय. आता ती ताकद नाही. खरं आमचा पाण्याचा प्रसंग आबिटकर साहेबांनी.
पाणी ज्यावेळेस नव्हतं त्यावेळेस काय गावची परिस्थिती होती?
तेव्हा काकत घागर, हातात बेल्ट, आम्हाला वाटकं मिळत नव्हतं.
बर.
त्या गुरवाळला जायचं आणि बेलट्यान घागर भरायची, काकत घ्यायची, डुकची घ्यायची आणि यायचं. मग त्या पाण्याचं ह्या नदीला जायचं. आता धरण झालेल्या शिरणीच्या आडाला बसून आम्ही आंघोळ करायची. अशी आमची परिस्थिती पहिली होती.
किती वर्ष काढलीत अशी?
अशी आता लई वर्ष आम्ही काढली. ही आता ही सगळी मंडळी आल्या, आमचं पाण्याचं संस्थान झालंय बघा. आबिटकर साहेबांनी अगदी भरपूर आमच्यासाठी काळजी घेतली, समजलं? मी कोल्हापुरापतर सुद्धा पाण्यासाठी अशी करीत गेलोय, पाण्यासाठी.
अगोदरच्या लोकांनी काय मिटवलं नाही पाण्याचा प्रश्न?
साधीच माणसं साधी हो, तेव्हा जेवायला मिळत नव्हतं माणसासनी, अशी परिस्थिती होती तेव्हा. उडदाचे माडगं करून खायचं, हे गहू आणले की भरडून कन्या करून खायची, अशी परिस्थिती पहिली होती. आताही मुलं सुधारल्यात आमची, समजले? पहिला हाल लई लई हाल आम्ही काढलेला आहे. पाण्याच्या बाबतीत तरी भरपूर काढलेला आहे, भरपूर. आठवड्याशी आम्ही आंघोळ केली नाही. हे आता आबिटकर साहेबांनी आम्हाला पाण्याची सोय केल्या ठावना आम्हाला पाण्याचं दुःख नाही.
ह्या रस्त्याला अशी दगड धरीत भाविश्रीला आमच्या जाईत आहो आम्ही.
का रस्ताच नव्हता?
एक एक दगड एवढा एवढा, त्यातनं वर जायचा.
बर.
अजून बी तिथं निम्म्या चौक हाय तसा.
हं,
मग ह्यो रस्ता काय नाही आबिटकर साहेबांनी केलाय म्हणून हे घर माझं लाईनीला आलेलं आहे, लाईनीला.
हं, हं,
नाहीतर शिडी शामीनं घागर चढवाय नाही, शिडी उभा राहून घागर चढवायची.
हं, हं, हं.
हे भरून घेतलंय सगळं.
आजी, काय असते की निवडणुका आल्या की नाही सगळे नेते लोक हात जोडत वगैरे येतात आणि एकदा निवडणुका झाल्या की नेते परत जातात.
आम्ही आबिटकर साहेबाला इसणारच नाही, इसरणार नाही, माझा जीव आहे तवर तरी.
आबिटकर साहेबांचं? का?
मला तसं साहेब माझं केलेलं आहे, माझा प्रसंग काढलेला आहे त्याने. मला ही परिस्थिती राहण्याचा जागा सुद्धा नव्हता, तुम्हाला सांगतो.
बर
अशी परिस्थिती मी इथं खोपाट घातलं तर दगडावने चढून शिडी लावायची, वर चढायचं.
बर.
ती परिस्थिती बघून मला ते खोपाट काढायला लावलं आणि हेंड्या मातीचं झालं तर केलं. तिथं टाकी आहे बघा खाली, त्या टाकीसनं मीनं म्हाला आणला ह्या जाग्याला घर बांधाय. डुकचिवनं, गाडी नव डुकचिवनं. तवा पगार केवढा, गड्याला 10 रुपये आणि बाईला 5 रुपये.
बर बर.
मग त्या टाकीला मीनं इटा आणून उतरायच्या आणि माणसं घेऊन हिथं आणायच्या. एवढ्यात माणूस कोण नव्हता. हे माझं घर झाल्या, एवढी एवढी घर झाल्यात बघा. मी एकटीच होतो या जाग्याला.
आबिटकर साहेब येतात का कधी?
येत्यात येत्यात ते करत्यात करत्यात.
विचारपूस करतात? आता आरोग्यमंत्री झाल्यात माहीत आहे काय?
हाय की मी गेलो तो मंदिरालाच भेटाय जायचा म्हणून मुंबईला होय. खरं आबिटकर साहेब तिथं नाहीत.
का का भेटाय गेलता एवढं वन वन करत?
मला ते काय नाही, एकंदर माझं कसं मूल आहे अशी मला आवड आहे आबिटकर साहेबांची. आणि काय सांगा,
आता ह्या इलेक्शनला आबिटकरांच्या घरातलं उभा राहिलं माहीत आहे काय?
मी नाही, मला काय माहीत नाही. खरं आबिटकर साहेबांनाच निवडून देणार आम्ही.
आबिटकर साहेबांनाच निवडून.
हो हो.
बाकी आता तुमचं वय झाले, हे झाले, पेन्शनची कामं किंवा बाकीच्या काही गोष्टी असतात, येतात काय?
माझी पेन्सिल येते या, येते येते.
अच्छा, येते. अच्छा अच्छा. मग आता 7 तारखेला निकाल आहे, कोणाचा गुलाल असायचा?
हा, आबिटकर साहेबांचा.
आबिटकर साहेबांचा.
हा.
काय भयानक एक एक परिस्थिती आहे. म्हणजे ज्या रस्त्यावरती आपण उभारलो त्या रस्त्यावरती प्रचंड मोठी दगडं होती. चालत असताना एखाद्या कड्यावरती ज्या पद्धतीनं चालायला लागायचं त्या पद्धतीनं या ठिकाणची माणसं चालत असायची. परंतु आजी असं म्हणतात की जेव्हापासून आबिटकर यांच्याकडे ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी दिली, आमदार झालेत, तेव्हापासून या गावाचा कायापालट झाला आहे. आणि बाकीच्या गोष्टी मला सांगणं योग्य ठरणार नाही, सगळं काही आपण त्यांच्याकडूनच ऐकलं.